श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे Phule Krishi Vahini हे रेडिओ केंद्र, अर्थात ninety point eight F M कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini, ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची वाहिनी Phule Krishi Vahini. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आज आपला विषय आहे हुमणी किडीच्या प्रौढ भुंगऱ्यांचे एकात्मिक व्यवस्थापन. आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे रविंद्र पंढरीनाथ पालकर यांना. रवींद्रजी, आजच्या या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर.
श्रोते हो, खऱ्या अर्थानं रविंद्र पंढरीनाथ पालकर हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील कीटकशास्त्र विभागामध्ये आचार्य पदवीचं शिक्षण घेत आहे. विशेष म्हणजे डॉक्टर अभयकुमार बागडे, सहाय्यक प्राध्यापक, कीटकशास्त्र विभाग, राजर्षी शाहू महाराज कृषी महाविद्यालय कोल्हापूर हे त्यांचे गाईड आहेत, त्याचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या माले रविंद्र पंढरीनाथ पालकर हे आचार्य पदवीचं शिक्षण घेत आहेत. आणि विशेष म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की अतिशय छान पद्धतीचा त्यांचा अभ्यास हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्याच्या संदर्भात आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की पूर्वमोसमी पावसाला सुरुवात झाली की जो येणारा पाऊस असतो तो उन्हाळ्याच्या दाहकतेपासून आपल्याला एक सुखावह असा आनंद आपल्याला देत असतो. असाच सर्व आनंद किंवा अशीच एक प्रकारची प्रवणी कीटकांना देखील असते की अशा पद्धतीचा पूर्वमोसमी पाऊस किंवा पावसाला जर सुरुवात झाली की अनेक भुंगेरे किंवा कीटक हे सुद्धा आपलं भक्षण करण्यासाठी अनेक झाडावरती असतात किंवा त्यांचं मिलन करण्यासाठी हे येत असतात. आणि अगदी नेमकं किडीच्या प्रादुर्भावाला, आपल्या शेतीच्या प्रादुर्भावाला किडीच्या इथूनच सुरुवात होते. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्यांचे एकात्मिक व्यवस्थापन. आणि याविषयी आपल्याशी संवाद साधत आहेत रविंद्र पंढरीनाथ पालकर. तर रवींद्रजी, आजच्या विषयाच्या अनुषंगाने मला निश्चित विचारायला आपल्याला आनंद वाटेल की या हुमणी किडीविषयी शेतकऱ्यांना आपण नेमकंच काय सांगाल?
हुमणी ही बहुभक्षी कीड असून ही अनेक महत्त्वाचे जे पिकं आहेत त्यांना हानिकारक ठरते.
हं.
ही कीड पिकांची मुळं कुरतडून खाते, त्यामुळे जवळपास वीस ते ऐंशी टक्क्यापर्यंत या किडीचं या किडीमुळे पिकांचं नुकसान होतं.
हं.
या किडीचा जर आपण जीवनसाखळीचा जर विचार केला तर या किडीची अंडी असेल, अळी असेल, कोश असेल, जमिनीमध्ये राहतात, त्यामुळे या किडीचं नियंत्रण हे खूप अवघड जातं.
हं.
या किडीचा जर आपण प्रौढांचा विचार केला तर पूर्व मोसमी पावसाला ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस या किडीचे भुंगेरे हे कडुनिंब असेल, बाभूळ असेल या पिकांवर, या वनस्पतींवर मिलनासाठी व खाण्यासाठी येतात.
हं. वा, अशा पद्धतीने ही हुमणी कीड आहे ही शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची दृष्टीनं आहे. तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारची पिकं शेतकरी लागवड करत असतात आणि या महाराष्ट्राच्या दृष्टीनं आढळणाऱ्या काही या किडीच्या भुंगेऱ्यांच्या काही प्रजाती आहेत.
प्रजातींच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं तर या किडीच्या भारतामध्ये जवळपास तीनशे प्रजातींची नोंद आहे.
हं. हं.
परंतु महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर प्रमुख दोन प्रजाती आपल्याला आढळतात. एक म्हणजे होलोट्रिकिया सेराटा. या प्रजातीबद्दल जर आपण बघितलं तर ही माळ रानावरचे जे शेतं असतात त्या शेतांमध्ये मुख्यत्वे आढळते आणि ही खूप नुकसानकारक आपल्या शेतकऱ्यांसाठी ठरते.
हं, हं. बर.
दुसरी जी जात आहे ती आहे ल्युकोफोलिस लेपिडोफोरा.
हं.
ही जी जात आहे ही नदीकाठाकडील जे शेतं असतात त्या शेतांमध्ये आढळते आणि मुख्यत्वे करून ऊस पिकामध्ये या प्रजातींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळत असतो.
बर. हं. अगदीच अशा पद्धतीच्या ह्या प्रजाती असतात. मग वर्षभराचा जर विचार केला तर ह्या हुमणी किडीच्या खाद्य वनस्पती विषयी काय सांगाल, कशावरती या उपजीविका करतात?
शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचे आहे की या किडीचे जे काय खाद्य वनस्पती आहेत त्या भुंगेरांच्या वेगळ्या खाद्य वनस्पती आहेत आणि अळीच्या वेगळ्या खाद्य वनस्पती आहेत.
हं. बर.
भुंगेरांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर कडुनिंब असेल, बोर असेल, बाभूळ असेल, शेवगा असेल यासारख्या वनस्पतींच्या पानावरती आपली उपजीविका करतात, त्या पानांना खातात. आणि अळीचा जर आपण विचार केला तर अळी मात्र ऊस, भुईमुग, सोयाबीन, तूर, ज्वारी, बाजरी, गहू असेल, मका असेल, सूर्यफूल असेल, मूग, मिरची, बटाटा, चवळी, टोमॅटो, कांदा, हळद, आले, भाजीपाला पिके इत्यादी पिकांच्या मुळ्या ती कुरतडून खाते.
हं. बरोबर.
त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, पिकं वाळतात आणि उत्पन्नात घट येते.
हं. बरं. मग अशा पद्धतीनं आज आपला विषय सुरू आहे की हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्यांचं एकात्मिक व्यवस्थापन. आणि शेतकरी बांधवांच्या दृष्टीने ही अतिशय घातक अशी कीड म्हटली जाते. तर या किडीची ओळख किंवा तिचा जीवनक्रम कसा असतो काय सांगता येईल?
या किडीच्या जीवनक्रमाविषयी जर आपण बोलायचं झालं तर यामध्ये चार अवस्था असतात.
हं. बर.
पहिली आहे अंडी अवस्था, दुसरी आहे अळी अवस्था, तिसरी आहे कोश अवस्था आणि प्रौढ अवस्था.
हं. बर.
अंडी अवस्थेबद्दल जर आपल्याला सांगायचं झालं तर पावसाळा सुरू होताच मादी कीड एकेरी पद्धतीने ओलसर जमिनीत सात ते बारा सेंटीमीटर खोलीवर अंडी घालण्यास सुरुवात करते आणि एक अंडी साधारणतः पन्नास ते साठ, एक जी मादी आहे ती पन्नास ते साठ अळी अंडी एका ठिकाणी घालते, म्हणजे तिच्या पूर्ण याच्यामध्ये ती घालत असते.
हं. बर. हो. म्हणजे एक मादी इतकी नुकसानकारक ठरू शकते.
एक मादी ही पन्नास ते साठ अंडी घालत असते.
हो हो.
अंडीचं जर आपण बघितलं तर अंडी ही पिवळसर पांढरी मटकी किंवा ज्वारीच्या आकाराप्रमाणे लांबट गोलाकार असतात.
हं.
त्यानंतर ती तांबूस होऊन गोलाकार होत जातात आणि जर अंडी उबवण्याचा कालावधी जर आपण बघितला तर बारा ते पंधरा दिवसामध्ये ती अंडी उबवतात.
बर. हं.
दुसरी अवस्था जर आपण बघितली तर अळी अवस्था.
हं.
अंड्यातून बाहेर आलेली जी अळी आहे ती पांढऱ्या रंगाची दिसते. त्यानंतर तिचे डोके ते असतात ते गडद तपकिरी असते. अळीनंतर पांढरट पिवळ्या रंगाची होऊन सी आकाराप्रमाणे ते आपल्याला दिसते.
बर.
अळीला पायाच्या तीन जोड्या असतात, डोक्यातील जबडे टणक आणि मजबूत असतात. तर पहिल्या अवस्थेतील अळी जमिनीतील कुजलेले जे काही सेंद्रिय पदार्थ आहेत त्यावर खाते. दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेतील जी अळी मात्र आहे ती शेतकऱ्यांसाठी हानिकारक आहे. ती जी अवस्था असते ती असते साधारणतः ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये. तर त्यामध्ये ती पिकांची मुळं कुरतडून खात असते.
हं, हं.
आणि अळी अवस्थेचा जर आपण कालावधी बघितला तर सहा ते सात महिन्याचा कालावधी त्या अळीचा असतो.
हो, फार मोठा कालावधी.
कोश अवस्था जर आपण बघितलं, अळी अवस्था पूर्ण झाल्यानंतर वीस ते चाळीस सेंटीमीटर खोली जमिनीमध्ये ती अळी कोशावस्थेत जाते. कोशावस्था ही अर्धवर्तुळाकार व पांढऱ्या रंगाची असते, नंतर ती लालसर रंगाची होत जाते.
हं.
आणि कोशावस्थेचा जर आपण कालावधी बघितला तर दोन ते तीन आठवड्याचा तो असतो.
बर.
त्यानंतर आहे प्रौढ अवस्था. कोशावस्था पूर्ण केल्यानंतर प्रौढ हे जमिनीतून बाहेर निघत नाहीत, तर एक मीटरपर्यंत जमिनीतच ते सुप्तावस्थेत जातात.
हं. हं.
आणि मे ते जून महिन्यामध्ये पूर्वमासमी पावसाला सुरुवात झाली की ते आधी मादी कीड आणि त्यानंतर नर कीड ही समूहाने बाहेर पडतात.
हं.
आणि बाहेर पडल्यानंतर लिंब असेल, त्यानंतर तुमचं बाभूळ असेल, त्यानंतर बोर असेल, त्या झाडावर मिलनासाठी आणि पाने खाण्यासाठी संध्याकाळच्या वेळेस बाहेर पडतात.
अगदी शेतकरी बंधूंनो, खऱ्या अर्थानं रविंद्र पंढरीनाथ पालकर आपल्याला सांगत आहेत की मे आणि जून हे दोन महिने आपल्यासाठी, जून महिना आता सुरू आहे, तर अतिशय महत्त्वाचा आहे या किडीच्या व्यवस्थापनासाठी.
आणि त्या भुंगेऱ्याबद्दल जर आपल्याला सांगायचं झालं तर ते भुंगेरे मजबूत बांध्याचे असतात.
हं.
त्यानंतर त्यांची जर आपण लांबी बघितली तर दोन सेंटीमीटर व रुंदी ही दोन सेंटीमीटर असते. पंखाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर पंखाची प्रथम जी जोडी असते ती ढालीप्रमाणे मजबूत असते, तर दुसरी जोडी ही पातळ घडी करण्यासाठी लवचिक असते. आणि पाय त्यांचे तांबूस रंगाचे असतात. आपण प्रौढांना जर उडताना बघितलं तर त्यांचा घुघू असा आवाज आपल्याला सहजपणे ऐकायला मिळतो.
हं, हं.
त्यानंतर प्रौढ भुंगेरे हे निशाचर असतात, ते दिवसा बाहेर निघत नाही तर रात्रीच्या काळोखामध्ये ते बाहेर निघत असतात.
बर.
त्यानंतर ते सायंकाळी कडुनिंब असेल, बोर असेल, तुमचं बाभूळ असेल या झाडांच्या पानावर खातात आणि त्याच ठिकाणी ते मिलन करत असतात.
बर. अशा पद्धतीनं या किडीचा ओळख आणि आपला जीवनक्रम त्यामध्ये असतो. सर, या पद्धतीनं आपण सांगत असताना रवींद्रनाथजी की या किडीच्या नुकसानीविषयी काय सांगताल, कशा पद्धतीने हे नुकसान पोहोचवतात पिकांना?
नुकसानीविषयी शेतकरी बांधवांना जाणून घ्यायचं असेल तर त्यामध्ये प्रौढ भुंगेराचं नुकसान वेगळं असतं आणि अळीचं नुकसान हे मात्र वेगळं असतं.
बर.
त्यामध्ये प्रौढ भुंगेराचा जर आपण विचार केला तर ते कडुनिंब असेल, बाभूळ असेल, शेवगा असेल यासारख्या वनस्पतीचे पाने खातात. पाने खाल्ल्यानंतर अर्धवर्तुळाकार पाने आपल्याला कतरलेली दिसतात.
हां.
हे शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचे आहे की आपल्या बांधावर असणारं कडुनिंबाचं झाड आहे, त्या झाडाची पानं जर अर्धवर्तुळाकार जर खाल्लेली दिसली तर समजायचं की त्या हुमणी किडीचे प्रौढ भुंगेरे त्या ठिकाणी आलेले आहेत.
हं. बर.
त्यानंतर या किडीचं विशेष म्हणजे ते भुंगेरे अडीच किलोमीटरपर्यंत आपलं खाद्य शोधण्यासाठी जाऊ शकतात, टप्पा करू शकतात.
इतका लांब पल्ला तो प्रवास करतात ते. हं.
त्यामध्ये अळीचं जर आपण बघितलं तर अंड्यातून बाहेर आलेली अळी ही सेंद्रिय कुजलेले पदार्थ खात असते.
हं. हं.
दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेतील जर अळीचा आपण विचार केला तर ती पिकांची मुळे ही कुरतडून खाते. त्यामुळे पिकाला जो काय अन्नपुरवठा होतो, पिकाचं जे काय पाण्याची क्षमता असते ती खंडित होते. सुरुवातीला पीक हे सुकते, त्यानंतर पिवळे होऊन ते वाळते. त्यानंतर जर आपण बघितलं तर ते जे काय झाड आहे ते सहजतेने आपल्याला उपटून येतं.
हं.
आपले जे काय महत्त्वाचे पिकं आहेत, सोयाबीनसारखे किंवा तुमचं मिरची असेल, टोमॅटो असेल, आपण जर सहज उपटलं तर सहज उपटून येतं आणि त्याखाली जर बघितलं तर हुमणीच्या अळ्या आपल्याला त्या ठिकाणी सहजतेने दिसतात.
अगदीच. रवींद्रनाथजी, मग आता याच्यानंतर जर हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्यांचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर कुठल्याही किड्यांच्या व्यवस्थापनासाठी एक आर्थिक नुकसान पातळी, ज्याला इकॉनॉमिक थ्रेशहोल्ड लेवल असं आपण म्हणत असतो, तर या किडीच्या बाबतीत काय असं नुकसानाविषयी काय सांगाल? त्याची आर्थिक नुकसान पातळी कसे कशी ते सांगायची?
खूप छान प्रश्न सर.
हं.
त्यामध्ये आर्थिक नुकसान पातळी ही प्रौढ भुंगेऱ्यांची वेगळी आहे तर तुमच्या अळीची ही वेगळी आहे.
हं. हं.
प्रौढ भुंगेऱ्याचा जर आपण विचार केला तर वीस किंवा त्यापेक्षा जास्त भुंगेरे प्रति झाड जर आपल्याला भेटले, मग प्रति झाड कुठलं तर कडुनिंब असेल, बोर असेल, बाभूळ असेल, या झाडावर जर प्रति झाड वीसपेक्षा जास्त जर भुंगेरे दिसले तर असं समजायचं की त्या किडीनी आर्थिक नुकसान पातळी ही ओलांडली आहे.
हं.
हे झालं भुंगेरांच्या बाबतीत. मात्र अळीच्या बाबतीत जर आपण बघितलं तर एक अळी प्रति चौरस मीटर जर आपल्याला आढळली तर असं समजायचं की या किडीची आर्थिक नुकसान पातळी ही तिने ओलांडली आहे.
ओलांडले. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनी त्याला आता व्यवस्थापनाच्या दृष्टीने तयारी करणं गरजेचं आहे. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आज आपण ऐकत आहोत हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्यांचे एकात्मिक व्यवस्थापन आणि आपल्याशी संवाद साधत आहेत रवींद्र पंढरीनाथ पालकर. हे आचार्य पदवीचे विद्यार्थी आहेत, कीटकशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, आणि ऑनलाईनच्या माध्यमातून असेल, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल आणि जगभरातले अनेक श्रोते आज आपण रवींद्र पंढरीनाथ पालकर यांना ऐकत असाल. आणि अतिशय छान पद्धतीनं अगदी पावसाळ्याच्या सुरुवातीला आपला आज विषय आहे हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्याचे एकात्मिक व्यवस्थापन. रवींद्रजी, मग हे सगळं करत असताना हे नेमकंच ह्या हुमणी किडीच्या याचा प्रादुर्भाव वाढण्याची कोणकोणती कारणं आहेत? का इतका मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतोय?
हा प्रादुर्भावाच्या कारणाविषयी जर आपण विचार करायचं ठरवलं सर तर त्यामध्ये लागवडीखालील आलेले जे काय पडीक क्षेत्र आहे हे सुद्धा एक कारण आहे.
हं. हं. हं.
जंगलतोड मोठ्या प्रमाणात मागच्या काही वर्षापासून झालेली आहे हे सुद्धा एक कारण आहे.
बर.
त्यानंतर आपण जर आता बघितलं तर मशागतीय पद्धतींचा अभाव आपल्या शेतीमध्ये आपल्याला जाणवतोय की जास्त मशागतीय पद्धतींवर शेतकरी भर देत नाहीत, तर तो सुद्धा एक कारण असू शकतं.
बर.
त्यानंतर आपण जर बघितलं तर शेणखत हे पूर्ण कुजलेलं टाकलं पाहिजे, तर ते शेतकऱ्यांकडून होत नाही, अर्ध कुजलेलं शेणखत हे शेतकरी टाकतात, ते सुद्धा एक त्यामध्ये कारण होऊ शकतं.
हं.
त्यानंतर जर आपण बघितलं तर ह्या किडीच्या नियंत्रणासाठी कुठेतरी सामुदायिक प्रयत्नांचा अभाव आपल्याला गाव पातळीवर जाणवतो की जे काय पूर्ण गावांनी सामुदायिक पद्धतीने जो नियंत्रणासाठी कार्यक्रम राबवायला पाहिजे तो शेतकरी राबवत नाहीत, तर ते सुद्धा एक कारण होऊ शकतं. त्या
नाही, एकत्र सर्व शेतकऱ्यांना येऊन करणं गरजेचं आहे. एकट्या दुकट्या शेतकऱ्याने करून याचा काही फायदा होणार नाही.
गरजेचं आहे. अग अगदी बरोबर सर.
हं.
त्यानंतर आपण बघितलं तर मागील काही वर्षापासून वर्षभर या किडीच्या साठी अनुकूल वातावरण आहे. त्यानंतर बागायती पिकांमध्ये जर आपण बघितलं तर सतत ओलावा असतो, या किडीसाठी अन्नपुरवठा असतो, त्यामुळे ही कीड मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे.
अच्छा, ही काही प्रमुख कारणं आहेत ही कीड वाढण्याच्यासाठी.
अगदी बरोबर सर.
खऱ्या अर्थानं शेतकरी बंधूंनो, आपल्याला अतिशय छान अगदी मोलाचा सल्ला या ठिकाणी रविंद्र पंढरीनाथ पालकर यांनी दिलेला आहे. आणि त्यांचा सांगणं आहे की आपल्याला सगळ्यांना माहित आहे की गाव करील ते राव काय करील, हे आपण सगळेजण ऐकतो, जाणतो आहोत. त्याच्यामुळे सामुदायिक प्रयत्न होणं गाव पातळीवरती अत्यंत महत्त्वाचं आहे, हेच या ठिकाणी रविंद्र पालकर सरांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. रवींद्रजी, यानंतर मग या किडीच्या भुंगिऱ्याचं व्यवस्थापन आपण म्हटलं, आज आपला विषय आहे हुमणी किडीच्या प्रौढ भुंगिऱ्याचे एकात्मिक व्यवस्थापन. एकात्मिक व्यवस्थापन करत असताना कोणकोणत्या बाबींचा समावेश त्याच्यामध्ये होत असतो?
त्यामध्ये सर मशागतीय पद्धतींचा वापर करायला पाहिजे, त्याचबरोबर यांत्रिक पद्धती असेल, त्याचबरोबर जैविक नियंत्रण असेल आणि शेवटी जर कीड नियंत्रणात आलीच नाही तर रासायनिक नियंत्रणसुद्धा शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
अच्छा, अशा पद्धतीने एकात्मिक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मशागती पद्धतीमध्ये काय नेमकं करणं अपेक्षित आहे?
मशागतीय पद्धतींमध्ये शेतकरी बांधवांनी एक लक्षात घेणं गरजेचं आहे की उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरट करावी.
हं.
त्यामध्ये ज्या अळीच्या अवस्था आहेत त्या अवस्था बाहेर आल्यानंतर त्या उन्हाने मरतात किंवा कीटकभक्षीय जे काही पक्षी आहेत ते पक्षी त्या अवस्थांना खाऊन टाकतात आणि ते बाहेर आलेले जे काय अवस्था आहेत त्या हाताने जर गोळा करून आपण डिझेल मिश्रित पाण्यात जर त्यांचा नायनाट केला तर लवकरच्या अवस्थामध्ये आपण त्या किडीचं नियंत्रण करू शकतो.
हं.
मशागतीय पद्धतीमध्ये अजून एक महत्त्वाची बाब आहे की शेणखत वापरताना पूर्ण कुजलेलं शेणखत आपण वापरावं, कारण अर्ध कुजलेलं जर शेणखत वापरलं तर या किडीचं प्रादुर्भाव वाढतो असं निदर्शनात आलेलं आहे. तर
ते शेणखत खाद्य म्हणून ती कीड वापरते.
बरोबर.
हं. तर अशा पद्धतीनं मशागतीय पद्धत अवलंबणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर अजून कोणत्या पद्धती आहेत?
त्यामध्ये जर आपण बघितलं तर यांत्रिक पद्धतीने सुद्धा या किडीचं नियंत्रण करता येतं.
हं.
त्यामध्ये आपण मागे सुद्धा बघितलं आत्ताच की या किडीचा जो काय प्रौढ आहे तो पूर्वमासमी पावसाला सुरुवात झाली की मे ते जून या कालावधीमध्ये सायंकाळी सात ते नऊ या कालावधीमध्ये कडुनिंब असेल, बोर असेल, बाभूळ असेल या झाडावर तो मिलनासाठी खाण्यासाठी तो येत असतो.
हं. हं, हं.
मग तो आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या ठिकाणी प्रकाश सापळ्यांचा वापर करायचा आहे.
बर.
मग प्रकाश सापळे कुठे लावायचे तर आपल्या बांधाजवळ किंवा आपल्या घराजवळ जे झाडं असतात कडुनिंबाचे त्या ठिकाणी प्रकाश सापळे लावले तर ते प्रौढ भुंगेरे त्या प्रकाश सापळ्यामध्ये आकर्षित होतात आणि त्या प्रकाश सापळ्यामुळे अडकलेले जे काय प्रौढ भुंगेरे आहेत ते आपण डिझेल मिश्रित पाण्यात त्यांचा नायनाट केला पाहिजे.
हं. अगदीच. याविषयी मला विचारायला अत्यंत आवडेल की यांत्रिक पद्धतीनं आपण प्रकाश सापळ्याचा उल्लेख केला, पण काही काही शेतकऱ्यांच्यामध्ये बऱ्याच लांब दूर अंतरापर्यंत सुद्धा इलेक्ट्रिक सप्लाय वगैरे नसतो. अशा परिस्थितीत काय करणं अपेक्षित आहे?
अशा पद्धतीमध्ये आपण एखादा चार्जिंगचा लाईट असेल तर त्या चार्जिंगच्या लाईटच्या खाली एका घमेल्यामध्ये पाणी टाकून किंवा गा एखादा वाफा करून त्यामध्ये ताडपत्रीच्या सहाय्याने पाणी करून आपण जर टाकलं आणि वरती चार्जिंगचा लाईट जर लावला तर त्या ठिकाणी त्या चार्जिंगच्या लाईटकडे आकर्षित होऊन किडी त्या खाली पाण्यामध्ये पडून नष्ट होतील.
हं. किती वेळ हे करणं अपेक्षित आहे?
हे मे ते जून महिन्यामध्ये आपलं सात ते नऊ या दरम्यान सायंकाळी केलं तर मोठ्या प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव आपल्याला रोखता येतो.
किती ते किती वाजेपर्यंत?
पण यामध्ये विशेष बाब ही आहे की एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी हे केलं तर यामध्ये चांगला आपल्याला रिझल्ट जाणवत नाही, पण गाव पातळीवर सामुदायिकपणे जर या पद्धतींचा अवलंब केला तर खूप चांगलं नियंत्रण या किडीचं होऊ शकतं.
अगदी अगदी.
यामध्ये यांत्रिक पद्धतीमध्ये दुसरा एक महत्त्वाची बाब आहे की या किडीचे कामगंध सापळेसुद्धा उपलब्ध झालेले आहेत.
बर.
परंतु कामगंध सापळ्याचा निवड करत असताना एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचे आहे की त्यामध्ये होलो होलोट्रिकिया सेराटा किंवा होलोट्रिकियामध्ये जे काय प्रजाती आहेत त्या प्रजातींसाठीच आत्ता सध्या आपल्याकडे कामगंध सापळे उपलब्ध आहे. मग होलोट्रिकिया जातीचा प्रादुर्भाव ज्या भागामध्ये जास्त आहे त्या ठिकाणी प्रकाश सापळ्या शेजारी जर आपण कामगंध सापळे लावले तर त्या ठिकाणी भुंगेरे हे आकर्षित होतात, त्यामध्ये अडकतात. अडकलेले भुंगेरे आपण जर डिझेल मिश्रित पाण्यात टाकून त्यांचा जर नायनाट केला तर चांगल्या पद्धतीने त्यांचं नियंत्रण होण्यास मदत होते.
त्याचबरोबर आज जर बघितलं तर जैविक नियंत्रणाविषयी सुद्धा शेतकरी बांधव खूप अनुकूल असतात. काय नेमकं जैविक नियंत्रण कसं पद्धतीनं या भुंगेऱ्यांचं करणं अपेक्षित आहे?
यामध्ये जैविक नियंत्रणामध्ये भुंग्यांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर मैना असेल, बगळा असेल, कावळा असेल या किडीला खाऊन टाकतात, त्यामुळे या किडींचं नियंत्रण होत असतं. दुसरं जर आपण बघितलं तर मांजर असेल, मुंगूस असेल, कुत्रा असेल, रानडुक्कर असेल या किडीला आवडीने खात असतात पक्षी, आणि या प्राण्याद्वारे सुद्धा या भुंगेऱ्यांचं नियंत्रण होण्यास आपल्याला मदत होते.
हम्म, हम्म, हम्म. कारण शेतकरी बंधूंनो, खऱ्या अर्थानं वस्तीवर राहणारे जे शेतकरी असतात आणि दारामध्ये आपण जर लाईट लावला तर सरांनी सांगितल्या पद्धतीनं संध्याकाळी सात ते नऊ या वेळामध्ये अनेक भुंगेरे त्याच्याकडे लाईटकडे प्रकाश सापळ्यामुळे अट्रॅक्शन होतात आणि आपल्या घरी असणारे जे पाळीव प्राणी आहेत, कुत्रा असेल, मांजर असेल, हे ते खाताना आपल्याला प्रकर्षाने जाणवतात. अशा पद्धतीचं जर आपल्या निदर्शनास आलं की निश्चितपणे आपण ओळखायचं की हुमणी किड्याच्या प्रौढ भुंगेऱ्यांचा आपल्या या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला आहे, हेच यातनं सरांनी सांगितलेलं आहे. सर, या जैविक नियंत्रण झाला तर याच्यानंतर रासायनिक नियंत्रण सुद्धा पद्धतीनं आपण त्यांचं व्यवस्थापन करू शकतो.
अगदी बरोबर सर, आपण करू शकतो. आपण जर बघितलं तर मे आणि जूनमध्ये पूर्वमौसमी पावसाला सुरुवात झाली की ते प्रौढ भुंगेरे कडुनिंब असेल, बाबूळ असेल, बोर असेल या झाडावर समूहाने गोळा होतात. मग ते समूहाने गोळा झालेले जर भुंगे आपण मोजले, आर्थिक नुकसान पातळी जर त्यांनी ओलांडली, वीस किंवा वीसपेक्षा जास्त भुंगेरे जर आपल्याला त्या ठिकाणी आढळले तर आपण काय करायचं की क्लोरोपायरिफॉस वीस टक्के ई सी अडीच ते तीन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून आपण चांगल्या पॉवर पंपाच्या सहाय्याने त्या झाडावर फवारणी करायची, जेणेकरून ते भुंगेरे ते पानं खाऊन मरतील. किंवा दुसरं आपण काय करायचं तर कीटकनाशकांनी फवारलेल्या जे काय फांद्या आहेत त्या जर आपण शेतामध्ये ठेवल्या तर त्या फांद्या खाऊन, त्या फांद्यांची पानं खाऊन सुद्धा ती किडी मरू शकते. पण शेतकऱ्यांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की त्या कडुनिंब असेल, बोर असेल, त्या झाडावर फवारल्यानंतर किमान दहा दिवस तो पाला जनावरांना खाऊ घालू नये, ही दक्षता घेणं मात्र गरजेची आहे.
अगदी अगदी हे मात्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं मसा मशागतीय पद्धतीनं आपल्याला त्याचं व्यवस्थापन करता येईल. यांत्रिक पद्धतीनं सांगितलं आपण, जैविक नियंत्रणाविषयी आणि रासायनिक, अशा ह्या चार पद्धतीनं आपण एकात्मिक व्यवस्थापन या हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्यांचं आपण करू शकतो. बऱ्याच वेळापासून रवींद्रजी आपण आमच्या शेतकरी बंधूंसाठी अतिशय छान पद्धतीची माहिती सांगत आहेत. ऑनलाईनच्या माध्यमातून तसेच यूट्यूबच्या माध्यमातून जगभरातले अनेक श्रोते तुम्हाला ऐकत आहेत. शेवटी बऱ्याच वेळापासून जात असाल तरीसुद्धा शेतकरी बंधूंना आपल्या मनामध्ये किंवा आपल्याकडे काही शंका असतील, आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर जरूर तुम्ही रवींद्र पंढरीनाथ पालकर यांच्याशी संपर्क साधू शकता आणि हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्यांचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं याविषयीची इत्यंभूत माहितीसुद्धा पुन्हा जाणून आपल्या शंकांचं देखील निरसन करू शकता. यासाठी मी त्यांचा संपर्क क्रमांक देत आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चाळीस पासष्ट बावीस. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक सांगतो, eight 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 four zero six five double two. तर जरूर आपण त्यांच्याशी संपर्क साधून आपण आपल्या मनामध्ये हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्यांच्या व्यवस्थापनाविषयी काही शंका असतील तर त्याचं निरसन करू शकता. तर बऱ्याच वेळापासून आपण हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्याचं एकात्मिक व्यवस्थापनाविषयी आमच्या सर्व श्रोत्यांना इत्यंभूत अशी माहिती देत आहात. शेवटी अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना जे शेतकरी किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे अनेक शेतकरी असतील तर या सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठी या हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी नेमकंच काय सांगाल?
या किडीचा जर आपण जीवनक्रम बघितला तर एका वर्षामध्ये या किडीची एकच पिढी पूर्ण होते.
बर,
मग या किडीचे भुंगेरे व्यवस्थापन जर आपण केले तर पुढे ती अळी अंडीच टाकणार नाही, अंडीच आली नाही तर त्या ठिकाणी अळीच येणार नाही, अळीच आली नाही तर आपल्या पिकाचे मुळंच खाणार नाही आणि आपल्या उत्पन्नामध्ये घट येणार नाही. परंतु या भुंगेऱ्यांचं नियंत्रण करत असताना एकात्मिक पद्धत पद्धतीचा अवलंब करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये मशागती पद्धती असेल, यांत्रिक पद्धती असेल, त्यामध्ये जैविक पद्धती असेल किंवा रासायनिक पद्धती असेल. मात्र या पद्धतीचा अवलंब करत असताना या पद्धती सामुदायिक पद्धतीने गाव पातळीवर करणं गरजेचं आहे. हे जर केलं तर चांगल्या पद्धतीने या किडीचं नियंत्रण होऊ शकते.
अगदीच. खऱ्या अर्थानं शेतकरी बंधूंनो, गाव पातळीवरती सामुदायिक प्रयत्न हेच आपल्या हुमणी किडीच्या प्रौढ भुंगेऱ्याचे एकात्मिक व्यवस्थापनाचं गमक आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा सामूहिक उपक्रम आपण आपल्या भागामध्ये पूर्वमोसमी पावसाच्या वेळी जून महिन्यामध्ये जर आपण राबवलात तर चांगल्या पद्धतीनं हुमणी किडीच्या प्रौढ भुंगऱ्याचं एकात्मिक व्यवस्थापन झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपलं निश्चितपणे आपल्या पिकाचं उत्पन्न असेल आणि किडीचं नियंत्रण किंवा व्यवस्थापन हे देखील आपल्याला साध्य करता येईल. तर बऱ्याच वेळापासून आपण हुमणी किडीच्या प्रौढ भुंगऱ्याचे एकात्मिक व्यवस्थापन याविषयी इत्यंभूत अशी आपण माहिती सांगितली, त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीने ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे अनेक श्रोते असतील, त्याचबरोबर आमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे अनेक श्रोते, जगभरातले श्रोते असतील, या सर्व श्रोत्यांच्या वतीनं, त्याचबरोबर ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीने आपले खूप खूप आभार आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.